बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण एक जे पत्र व्हायरल होत आहे आणि ज्यांनी हे पत्र व्हायरल केलं ते प्रदीप काटे यांनी ते पत्र मला पण पाठवलेलं आहे, म्हणून ते पत्र मी आज आपल्या चॅनलवर सादर करत आहे. आणि खरंच ही बाब निंदनीय आहे, कारण एक प्रतिनिधीला या गावामध्ये धार्मिक कार्यक्रमामध्ये थोडं उरक्त घ्या म्हटल्यामुळे त्या लोकप्रतिनिधीने त्या गावच्या समाजसेवकाला माईकमध्ये धमकी देणं हे फार निंदनीय आहे. आता यात काय चूक आहे आणि काय बरोबर आहे हे तर वेळच ठरवेल आणि त्या गावचे नागरिकच सांगतील, परंतु हे पत्र व्हायरल होत आहे एवढं नक्की. प्रति माननीय आमदार जयदत्तजी अण्णा क्षीरसागर, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य, सप्रेम नमस्कार. विवी पत्रास कारण की आपण आपल्या कार्यकर्त्यांच्या लवाजम्यासोबत आमच्या वाढवणा, तालुका बीड या गावी सार्वजनिक अखंड हरिनाम सप्ताह सांगता निमित्ताने सदिच्छा भेट दिली. अपेक्षेप्रमाणे तुमच्या गावातील सर्व गावकऱ्यांनी स्टेज समोर महाराजांचे कीर्तन चालू असतानाच तुमचे व सोबत आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन स्वागतही केले. तुमच्या कार्यकर्त्यांच्या मोठ्या संख्येत उपस्थितीमुळे व स्वागतामुळे कीर्तनात व्यत्यय आला. पर्यायाने महाराजांना काल्याचे कीर्तन असूनही कृष्णलीला आणि गोपाळ काल्याचा प्रसादही न वाटतच कीर्तन संपवणे भाग पडले.
खरे पाहता स्वागतानंतर तुम्ही भाषणाला सुरुवात केली आणि अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ आध्यात्मिक कार्यक्रमाला राजकीय रंग दिला. तुम्ही बोलतात म्हणूनही राग नव्हता आणि नसणार पण आहे, कारण गावकऱ्यांनी तुम्हाला आमंत्रित केलते. तुम्ही उपाशीपोटी समोर बसलेले लहान मुले, भाविक यांची मानसिकता लक्षात न घेता भाषण लांबवतच गेलात. यावर मी अगोदर गावातील कार्यकर्त्यांना ही बाब लक्षात आणून दिली आणि नाविलाजाने नंतर तुम्हाला ही भाषण आटोपते घेण्याची विनंती केली. तरीही तुम्ही भाषण वाढवतच गेलात. कदाचित नुकतेच आलेल्या माननीय मुख्यमंत्री यांच्या कार्यक्रमाचा जोश आपणास थांबवत नसावा. उलट पक्षी आपणच मला माईक चालू असताना सर्व लोकांसमोर तू कोण मला विचारणार, तू कोण आहेस मला चांगलं माहीत आहे, तुझं बघतो अशी धमकावण्याची वक्तव्य केलीत. यासाठी सर्व पंचक्रोशीतून जमा झालेले भाविक साक्षीला आहेत. तुम्ही एक जबाबदार लोकप्रतिनिधी आहात, अशी बेताल वक्तव्यच कशी करू शकतात यावर विश्वासच बसत नाही. कदाचित साठी नाठी होत चालली का काय असं वाटतंय. तुमची प्रतिष्ठा, मान सन्मान कमी होऊ नये म्हणून आणि परिस्थितीचे भान लक्षात ठेवून मी उत्तर देणे टाळले, परंतु या पत्रकाद्वारे उत्तर देतोय. तुम्ही विचारले मी कोण माहिती आहे, परंतु मी सांगतो मी कोण आहे. 20 वर्षापासून तुमची बाजू मोडकळीस आल्यापासून बूथ सांभाळणारा मी आहे. तुम्ही दिलेल्या एका शब्दावर कोणत्याही पत्राची वाट न पाहता अगोदर काम करणारा मी आहे. आजही सिमेंट कॉन्क्रीटची नाली जिचे बिल तर सोडाच, तुम्ही आतापर्यंत कोणत्याच योजनेमधून ते कामही टाकले नाही. कोणत्याही अपेक्षेविना तुम्हाला निवडून आणण्यासाठी प्रामाणिक कार्यकर्ता आहे मी. रजिस्टरवर नोंदी तपासून पाहू शकता. आता दुसरी बाजू तुम्हाला सांगतो. तुम्ही ज्या माईकमधून आणि ज्या सप्ताहाच्या मंडपाखाली उभा राहून मला दम देत होतात, तो मंडप माझ्यासारख्या अनेक गोरगरिबांच्या लोकवर्गणीतून उभा करणारा मी आहे. तुमचा हा कार्यक्रम नक्कीच कोणत्याच पूर्व परवानगीने घेतलेला नव्हता, ज्यात तुमच्या मते आम्ही अडथळा आणत होतो. उलट तुम्हीच तुमच्या दीर्घकालीन भाषणाने गावकऱ्यांच्या कार्यक्रमात अडथळा आणत होतात. तुमच्या कार्यकर्त्यांना स्वतः खिशातून पैसे खर्च करून मंडप देऊन मोठा कार्यक्रम करायला सांगा आणि नका सांगू हो सनातन सत्यनारायण घालायला. मी फक्त जमलेल्या भाविकांची भावना आणि त्यांच्या भावनिक स्थितीची आपणास जाणीव करून देण्याचा प्रयत्न केला, जो तुम्हाला जिव्हारी लागला. जे जे लोक तिथे कार्यक्रमासाठी उपस्थित होते ते लोक तुम्ही केलेल्या दमदाटीची दखल घेतल्याशिवाय राहणार नाहीत, हे मात्र नक्की आहे. वयानुसार स्वभावही बदलणे हा नैसर्गिक नियम आहे. तुम्ही तरी यात अपवाद कसे ठरताल? येणारा काळ आणि सुजाण नागरिकच तुमचे भविष्य ठरवतील. तरीही तुमच्या वाटचालीस शुभेच्छा. तुमच्या चाहत्यांना माझी नम्र विनंती आहे की त्यांनी माझे हे पत्र कसलाही बदल न करता माननीय अण्णासाहेबापर्यंत पोहोचवावे. कळावे प्रदीप काटे, माननीय उपसरपंच, वाढवणा, तालुका जिल्हा बीड.